इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ अकरावा पेशीरचना आणि सूक्ष्मजीव संपूर्ण स्वाध्याय. चला स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. पेशी म्हणजे काय? उत्तर, सर्व सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक म्हणजे पेशी होय. आ. पेशीमधील विविध अंगके कोणती आहेत? उत्तर, केंद्रक, आंतरद्रव्यजलिका, रायबोझोम, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका, लवके, रिक्तिका अशी पेशीमधील विविध अंगके आहेत. ई. सूक्ष्मजीव म्हणजे काय? उत्तर, आपल्या सभोवताली सगळीकडे आहेत, पण जे आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत आणि त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो, अशा सजीवांना सूक्ष्मजीव म्हणतात. ई. सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? उत्तर, जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवालाचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार आहेत. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. टिंबटिंब हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. लवके. आ. सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे टिंबटिंबमध्ये रूपांतर होते. याचं उत्तर आहे खतामध्ये रूपांतर होते. ई. पेशीमध्ये टिंबटिंबमुळे प्रकाश संश्लेषण होते. याचं उत्तर आहे हरितलवका. हरितलवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. ई. टिंबटिंब अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो सूक्ष्मजीव पेशी अंगकाच्या अभ्यासासाठी. तीन. आमच्यातील फरक काय आहे? अ. वनस्पती पेशी व प्राणी पेशी आणि आ. आदिकेंद्रित पेशी व दृश्यकेंद्रित पेशी. पहिला आहे वनस्पती पेशी, प्राणी पेशी. वनस्पती पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. प्राणी पेशीमध्ये सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका नसते. दोन. वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य कमी कणीदार व विरळ असते. दोन. प्राणी पेशीतील पेशीद्रव्य अधिक कणयुक्त व दाट असते. तीन. मोठ्या केंद्रीय रिक्तिकेमुळे वनस्पती पेशीतील पेशीद्रव्य एका बाजूला झालेले दिसते.
तीन. प्राणीपेशीतील पेशीद्रव्य सगळीकडे पसरलेले दिसते. चार. वनस्पती पेशीमध्ये लयकारिका नसतात. चार. प्राणीपेशीमध्ये लयकारिका असतात. पाच. वनस्पती पेशीत तंतुकणिकांची संख्या कमी असते. प्राणीपेशीत तंतुकणिकांची संख्या जास्त असते. सहा. वनस्पती पेशीत लवके असतात, प्राणीपेशीत लवके नसतात. वनस्पती पेशीतील रिक्तिका एक किंवा जास्त असून आकाराने मोठ्या असतात. प्राणीपेशीतील रिक्तिका तात्पुरत्या निर्माण झालेल्या असून आकाराने लहान असतात. हा आदिकेंद्रकी पेशी व दृश्य केंद्रकी पेशी यांच्यामधील फरक आपणाला पुढीलप्रमाणे सांगता येईल. आदिकेंद्रकी पेशी. एक. आदिकेंद्रकी पेशीमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसतो. दृश्य केंद्रकी पेशीमध्ये केंद्रपटल, केंद्रकी आणि केंद्रक द्रव्य असलेले केंद्रक असते. दोन. आदिकेंद्रकी पेशी आकाराने लहान असतात. दृश्य केंद्रकी पेशी आकाराने मोठ्या असतात. तीन. यात केंद्रपटल नसल्याने केंद्रक द्रव्याचा पेशीद्रव्याशी थेट संबंध येतो. तीन. केंद्रक पटलामुळे केंद्रक द्रव्य नेहमीच वेगळे राहते व ते पेशीद्रव्यात मिसळत नाही. चार. आदिकेंद्रकी पेशीतील पेशी अंगके पटलविरहित असतात. दृश्यकेंद्रकी पेशीतील पेशी अंगकांना पटलाचे आवरण असते. पाच. आदिकेंद्रकी पेशीत अस्पष्टता केंद्रका भाग असतो. यात डी एन ए सारखी जनुकीय द्रव्य असतात. या केंद्रका भागात एकच गुणसूत्र असते. दृश्य केंद्रकी पेशीत सुस्पष्ट केंद्रक असून त्यात अनेक गुणसूत्रे असतात. या गुणसूत्रात डी एन एचे रेणू असतात. चार. वनस्पती पेशी व प्राणीपेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. ह्या आहे वनस्पतीची आकृती. यामध्ये वनस्पतीचे विविध घटक आपणाला दाखवलेले आहेत. वनस्पती पेशीच्या सर्वात बाहेर सेल्युलोजने बनलेली पेशीभित्तिका असते. दोन. पेशीपटल पेशीभित्तिकेच्या आत असतो. त्याच्या आत पेशीद्रव्य असतो. यात काही पेशी अंगके असतात. तीन. लवके हे महत्त्वाचे पेशी अंगक केवळ वनस्पतीच्याच पेशीत असते. त्यापैकी हरितलवक प्रकाश संश्लेषण करू शकते.
चार. केंद्रक, आंतरद्रव्य जलिका, गॉल्जीपिंड, तंतुकणिका ही इतर पेशी अंगके पेशीद्रवात विखुरलेली असतात. पाच. रिक्तिका शक्यतो मोठी आणि एकच असते. रिक्तिका मध्यभागी असल्याने पेशीद्रव कडेला सरकलेला दिसतो. ही प्राणीपेशीची आकृती आहे आणि यामध्ये प्राणीपेशीमध्ये असलेले सर्व घटक आपणाला या ठिकाणी दिलेले आहेत. प्राणीपेशी एक. प्राणीपेशीच्या सर्वात बाहेर पेशीपटल असते. पेशीपटलाच्या आत पेशीद्रव असतो. हा सर्व बाजूने पसरलेला असतो. यात काही पेशी अंगके असतात. तीन. पेशी अंगके पुढीलप्रमाणे असतात. केंद्रक, आंतरद्रव्य जलिका, गॉल्जीपिंड, लयकारिका, तंतुकणिका व काही लहान आकाराच्या रिक्तिका. चार. प्राणीपेशीत लवके नसतात. प्रश्न पाचवा, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. एक. सूक्ष्मजीव कचऱ्याचे आणि सांडपाण्याचे विघटन करतात, त्यामुळे परिसर स्वच्छ राहतो तसेच कचऱ्यापासून खत बनते. दोन. सूक्ष्मजीवांमुळे बायोगॅस संयंत्राच्या माध्यमातून जैववायू निर्माण केला जातो. तीन. मातीतील आणि कडधान्याच्या रोपट्यांच्या मुळावरील गाठीत राहणारे सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे रूपांतर संयुगात करतात, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते तसेच कडधान्यातील प्रथिनांचे प्रमाण वाढण्यास मदत होते. चार. सूक्ष्मजीव दुधाचे दही तसेच इतर दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करतात. सूक्ष्मजीवाची उपयुक्तता पाचवा आहे, पदार्थाचे अपघटन करून किंवा किण्वन प्रक्रियेत नवीन रसायने, अल्कोहोल, जीवनसत्वे, प्रतिजैविके, पाव इत्यादींची निर्मिती करतात. सहा. सूक्ष्मजीवांचा उपयोग करून कातडी कमावणे, घायपातापासून धागे मिळवणे या प्रक्रिया केल्या जातात. सात. समुद्रात तेलगळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढण्याचे काम सूक्ष्मजीवाच्या मदतीने करून पाणी स्वच्छ केले जाते.
सूक्ष्मजीवांची हानिकारकता. एक. सूक्ष्मजीवांमुळे अन्न खराब होते. विशेषतः निरनिराळ्या अन्नावर दमट आणि उष्ण हवेत बुरशी येते. दोन. सूक्ष्मजीव अँटेरॉटॉक्झिन्सची निर्मिती करून अन्न विषबाधा घडवून आणतात. तीन. अनेक प्रकारचे रोगकारक सूक्ष्मजीव वनस्पती, प्राणी आणि मानव यांच्यात विविध प्रकारचे रोग निर्माण करतात. आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो अशा रोगांच्या साथी सूक्ष्मजीवांमुळे येतात. चार. डासांमुळे प्रसार होणारे हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पित्तज्वर, चिकुनगुनिया, झिका ताप असे रोग सूक्ष्मजीवांच्या कारणानेच होतात. तसेच सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे श्वसनमार्गाचे रोग देखील रोगकारक सूक्ष्मजीवांनीच होतात. प्रश्न सहा, कारणे लिहा. अ. महापूर, अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. उत्तर, रोगप्रसार हा जंतूच्या प्रसारामुळे होतो. दूषित पाण्यावाटे आणि उघड्या दूषित अन्नावाटे निरनिराळ्या रोगांच्या साथी पसरतात. महापूर आणि अतिवृष्टी यामुळे सगळीकडे पाणी साचून जंतूचा प्रादुर्भाव होतो. घरमाशीचे प्रजनन होऊन जंतू प्रसाराला त्या पूरक ठरतात. दमट हवामानामुळे अन्न देखील लवकर खराब होते. पूर ओसरला तरी पाण्याच्या डबक्यांमुळे डास निर्माण होतात. डास अनेक रोगांना कारणीभूत होतात. अशा अनेक कारणांनी महापूर, अतिवृष्टी या काळात रोगप्रसार होतो. आ. शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. उत्तर, अन्न शिळे झाले की त्यात सूक्ष्मजीवांचा शिरकाव होतो. हे सूक्ष्मजीव अँटेरॉटॉक्झिन्स या विषारी पदार्थाची निर्मिती करतात. हे द्रव्य अन्नात मिसळले गेले की विषबाधा होते. म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. ई. जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात.
उत्तर, मातीमध्ये उपकारक जीवाणू असतात, त्यांच्यामुळे खतनिर्मिती होते. तसेच काही जीवाणू मातीत असणाऱ्या नायट्रोजनचे संयुगात रूपांतर करून नाय नायट्रोजनचे जैविक स्थिरीकरण करतात. या जीवाणूमुळे वनस्पतीची नायट्रोजनची निकड भागते. म्हणून पिकांची योग्य वाढ होण्यासाठी जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करून जीवाणूंची सरमिसळ करतात. ई बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. उत्तर, प्रत्येक सूक्ष्मजीवाला वाढ व प्रजनन होण्यासाठी विशिष्ट परिस्थितीची आवश्यकता असते. बुरशीच्या वाढीसाठी ओलसर, उबदार आणि दमट जागा आवश्यक असते. कोरड्या ठिकाणी तिची वाढ होत नाही. उ घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. शीतकपाट म्हणजे फ्रीज. उत्तर, थंड तापमानात सूक्ष्मजीव वाढत नाहीत. त्यांची वाढ पंधरा अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस या तापमानात होऊ शकते. शीतकपाटात बरेच कमी तापमान असल्याने ते तेथे सूक्ष्मजीव वाढत नाहीत. म्हणून अन्नपदार्थ टिकवण्यासाठी घराघरांमध्ये शीतकपाटांचा म्हणजेच फ्रीजचा वापर करतात. उ पाव तयार करताना फुगतो. उत्तर, पाव तयार करताना त्यात ईस्ट हा सूक्ष्मजीव घातला जातो. ईस्ट किण्वन प्रक्रिया करतो, त्यामुळे पावाच्या पिठात कार्बन डायऑक्साईड तयार होतो. त्यामुळे पाव तयार करताना तो फुगतो. ए दुभत्या जनावरांना आंबोण देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. उत्तर, आंबोण हे गुराचे खाद्य आंबवले जाते. आंबवल्यामुळे त्याच्यात अन्नगुण वाढतात, जीवनसत्वाची वाढ होते. दुभत्या जनावरांना चांगले दूध यावे आणि त्यांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी त्यांचे चांगले पोषण केले जाते. म्हणून दुभत्या जनावरांना आंबोण देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. प्रश्न सातवा, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा.
उत्तर एक. साधा सूक्ष्मदर्शक कमी वर्धनाचा असतो. त्याच्याखाली कीटक, शरीर, फुलांचे अवयव अशी निरीक्षणे करता येतात. दोन. केवळ डोळ्यांनी दिसू न शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा अभ्यास आणि निरीक्षण करण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शक वापरतात. तीन. याच्यात शंभर ते चारशे पन्नास पट इतके प्रतिमावर्धन होऊ शकते. त्यामुळे पेशी, ऊती अशा निरीक्षणासाठी तो योग्य ठरतो. चार. ज्या वस्तूचे निरीक्षण करावयाचे असते ती काचपट्टीवर ठेवावी लागते. साध्या सूक्ष्मदर्शकाच्या थेट मंचावर हा आपला निरीक्षण नमुना ठेवता येतो. पाच. सूक्ष्मदर्शकाखाली वस्तू ठेवायची झाल्यास त्याचे पातळ काप घ्यावे लागतात. सहा. काचपट्टीवरच्या नमुन्यावर आच्छादन काच घातली जाते. मंचाखालचा प्रकाश स्रोत देणारा आरसा अगोदर जुळवून घ्यावा लागतो. सात. नेत्रभिंग आणि वस्तुभिंग एका सरळ रेषेत आणून त्याची एकत्रित वर्धित प्रतिमा आपल्याला दिसू शकते. आठ. अगोदर स्थूल समायोजक आणि नंतर अचूक निरीक्षणासाठी सूक्ष्म समायोजक वापरावे लागते. नऊ. आपल्याला दिसणाऱ्या प्रतिमेवर आपण किरणसंपात स्थानात दृष्टी एकाग्र करू शकतो. अशा रीतीने आपण साध्या सूक्ष्मदर्शकाने ढोबळ निरीक्षण आणि संयुक्त सूक्ष्मदर्शकाने काटेकोर निरीक्षण करू शकतो.